रायगडमध्ये भाजपचा शेकापला मोठा धक्का आहे. माजी आमदार पंडित पाटील भाजपमध्ये गेलेत. आमच्या शिडीनं वर गेले पण कार्यकर्ता संपला. राजकीय विरोधकांवर यावेळी त्यांनी हल्लाबोल देखील केलेला आहे. त्यामुळे रायगडमध्ये भाजपचा शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यावेळी पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचा काम करणारा मी व्यक्ती होतो, पण आज मधल्या काळामध्ये बरंच गोष्टी झाल्या. आम्ही आघाडीच्या माध्यमातून लोकसभा लढवली, पण आघाडी आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केली आणि विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक पक्षाला वाटलं की आमचा मुख्यमंत्री होऊन दे, आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती आली. पण मी निश्चित सांगतो की मी जो शब्द देतो शेवटपर्यंत, मरेपर्यंत, मी काय पाच दहा वर्षात चालणार आहे का? शेवटपर्यंत मी एकाच पक्षात राहणार आहे, नाहीतर रोज रोज कोलंड्या मारणार नाही. कारण रवींद्र चव्हाण यांनी माझ्या तो विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला तडा देणार नाही. मी ही एक झाकी आहे, आजचा कार्यक्रम ही एक झाकी आहे. येत्या दोन महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल.